माऊली रामकृष्ण हरी. आनंदी जीवन जर जगायचं असेल आणि आनंद जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचा असेल तर कर्मावरती कुठे ना कुठेतरी आपल्याला अंकुश आणावा लागणार आहे. जोपर्यंत आमचं कर्म चांगलं आणि सत्कार्याचं होणार नाही तोपर्यंत जीवनात आनंद येणार नाही. आपण अनेक उदाहरणं इतिहासामध्ये पाहतोय की जोपर्यंत आम्ही कर्मामध्ये सुधारणा करणार नाही तोपर्यंत जीवनामध्ये सुखी आणि समाधान प्राप्त होणार नाही. आम्ही कितीक वेळा पाहिलेलं आहे की जसं आम्ही रामायणामध्ये सुद्धा एक उदाहरण ऐकतो की वाल्या कोळ्यासारखा महापापी ज्याने सात रांजणं माणसं मारली होती, असा वाल्या कोळ्याचा सुद्धा उद्धार झाला. त्याला त्याच्या जीवनामध्ये संत आले आणि नारद मुनीसारखे संत ज्यावेळेला त्याच्या जीवनात आले त्यावेळेला निश्चितपणानं त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, बदल झाला. त्याला रामराम सुद्धा म्हणता येत नव्हतं, तो मरामरा म्हणायचा, पण नामाने त्याला त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन केलं, नामाने त्याच्या जीवनामध्ये असणारा पापाचा नाश केला आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी वाल्मिक कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. आणि हे फक्त कर्मामध्ये सुधारणा केल्यामुळं. की आपल्या सगळ्यांना इतिहास तर माहितीच आहे की ज्या वेळेला नारद मुनी त्यांना भेटायला गेले त्यावेळेला समोर असणारा वाल्या हातामध्ये शस्त्र घेऊन समोर आला आणि वा नारदाच्या अंगावरती धावून जाणार आहे. त्यावेळेला नारद त्याच्याकडे बघून हसले. हसल्यानंतर त्याला प्रश्न पडला की आजपर्यंत सगळी माझ्या पुढे जेवढी जेवढी माणसं आली ती तेवढी सगळी घाबरत होती आणि हा एकमेव असा माणूस आहे की तो घाबरायला तयार नाही. नारदाच्या समोर वाल्मिक कोळी त्या ठिकाणी गेला आणि गेल्यानंतर विचारलं की तुम्ही आजपर्यंत माझ्या पुढे प्रत्येक येणारा घाबरत होता, पण तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव काय वाटत नाहीत. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं, म्हणजे तुला जर मला मारायचं असेल तर मार, पण त्याच्या अगोदर तुला एक काम करावं लागेल. त्यांनी विचारलं काय करावं लागेल? त्या म्हणजे त्या झाडाची फांदी काढून ये. फांदी काढून आणली आणि फांदी काढून आणल्यानंतर महाराजांनी पुन्हा सांगितलं, जा म्हणजे ते आता जोडून ये. वाल्या कोळ्याला प्रश्न पडला की म्हणजे तोडणं सोपं आहे हो, पण जोडणं शक्यच नाही. तेव्हा त्यांनी सांगितलं, तुला जर तोड जोडताच येत नसेल तर मग तोडतो कशाला? अरे माणसं का मारतोय जर तुला माणसं पुन्हा जिवंत करता येतच नाहीत? का तोडतोय, हात तोडतोय, कोणाचा पाय तोडतोय, ते जर तुला जोडायलाच येत नसेल तर तुझ्या तोडण्याला काहीच अर्थ नाही आहे. आणि मग त्याच्या लक्षात आलं की आपण कुठेतरी चुकतोय. आणि मग त्या नारद महाराजांनी सांगितलं की तू जे पाप करतोय त्या पापाला कोणी भागीदार आहे का? मग त्यांनी विचारलं की हे सगळं तू पाप कुणासाठी करतोय? तर त्यांनी सांगितलं की म्हणले वाल्या कोळ्यानं सांगितलं हे पाप सगळं मी माझ्या कुटुंबासाठी करतोय. आणि मग नारद महाराजांनी सांगितलं, जा तुझ्या घरी जा आणि कुटुंबामध्ये विचारून ये की ह्या पापाला कोणी भागीदारी होईल का? आणि जर म्हणले त्या भागीदारी होत असतील तर काय अडचण नाही, तू आणखी पाप कर. आईकडे गेला, आईला विचारलं. आईला विचारल्यानंतर आईनं सांगितलं की तू लहान होता तोपर्यंत तुला सांभाळायचं काम आमचं होतं, आता तू मोठा झालाय, आता तू आम्हाला सांभाळतोय.
तू कसं सांभाळतोय हे आम्हाला माहीत नाही. तू चोऱ्या करून आणतोय, कोणाला मारून आणतोय का काय करून आणतोय, तुझं कर्तव्य तू करतोय. वडिलाकडे गेला, त्यांनी तेच दिलं. आता म्हणलं चला अर्धांगिनी पत्नी आणि तिला जाऊन विचारावं म्हणून तो पत्नीकडे गेला आणि तिनं सांगितलं असा वृत्तांत आहे आणि मी आजपर्यंत फार मोठं पाप केलेलं आहे, सात रांजणं माणसं मारलेली आहे ती, आणि त्या असणाऱ्या पापाला तुला भागीदारी व्हावं लागेल. आणि असं करत असताना ज्यावेळेला तो ती बिचारी सारवण काढत होती आणि तिच्या हाताला विंचू चावला आणि हात झटकत झटकत ती आपल्या पतीपुढं आली आणि तिने सांगितलं, म्हणजे तुमचं पाप मी घ्यायला तयार आहे, पण त्याच्या अगोदर म्हणजे माझ्या हाताला येणाऱ्या ज्या वेदना आहेत विंचू चावलेल्या त्या तुम्ही निम्म्या घेतल्या पाहिजेत. आणि ज्यावेळेला ही गोष्ट वाल्या कोळ्याच्या कानावरती पडली त्यावेळेला वाल्या कोळी म्हणाला पत्नीला की अगं तुझ्या येणाऱ्या ज्या वेदना आहेत ती मी कशा घेऊ शकेल, कारण तो विंचू तुला चावलेला आहे. आणि तिनं सहज त्याच्यामधून उत्तर दिलं की म्हणजे जर माझ्या हाताच्या निम्म्या वेदना जर तुम्ही घेऊ शकत नसाल तर तुम्ही केलेलं पाप मी कसं घेऊ शकणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जीवनामध्ये आपण जे काही करतोय ते स्वतःला भोगावं लागणार आहे, नव्हे नव्हे तर त्याची फेड सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे. आणि म्हणून स्वतःला समृद्ध आणि सुखी जीवन जगायचं असेल तर आम्हाला आमच्या कर्मावरती कुठे ना कुठेतरी चांगल्या प्रकारे लक्ष द्यावं लागणार आहे.